शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषि डॉक्टर सूर्यकांत पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणारे यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ सोयाबीन पिकाबद्दल असणार आहे आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की सोयाबीन पिकाची जी लागवड आहे, जी पेरणी आहे ती आपण कशी करायला हवी. बघा, तीन वेगवेगळ्या पेरणी आहेत. एक तर सरळ पेरणी आहे ज्याला आपण पारंपरिक पेरणी म्हणतो, त्याच्यानंतर BBF आहे म्हणजे ब्रॉड बेड फरोज ज्याला आपण म्हणतो, रुंद सरीवरंबा पद्धत ज्याला आपण म्हणतो, आणि टोकन पद्धत एक आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम असतो की नेमकं आपण लागवड कशी करायला हवी, कशामध्ये बियाणं जास्त किंवा कमी लागेल किंवा कोणत्या ह्याच्यामध्ये कमी कीड रोग येतील आणि उत्पादन चांगलं मिळेल. बघा, आपण या तिन्ही पद्धतीचा डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे, कंपॅरिझन केलेला आहे, कोणती पद्धत तुमच्यासाठी योग्य असणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे आणि कोणत्या पद्धतीमध्ये उत्पन्न जास्त निघणार आहे. त्यामुळं तुम्ही जर सोयाबीन लागवड करत असाल आणि तुम्हाला देखील हा प्रश्न पडला असेल की सोयाबीन आपण कसं लागवड करायला हवं, तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. थोडासा मोठा असणार आहे, परंतु या तिन्ही प्रश्नाची उत्तरं तुम्हाला अगदी सोप्यामध्ये भाषेमध्ये आणि सविस्तरमध्ये मिळणार आहे. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर एक नेहमीप्रमाणे महत्त्वाची सूचना. मित्रांनो, आपण कोथिंबीर, कांदा, ऊस, कलिंगड, गहू, हरभरा याचे वेगवेगळे शेड्यूल बनवले होते. त्याला अतिशय सुंदर प्रतिसाद शेतकऱ्यांनी दिलेला होता आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी अशी कमेंट केली होती की आता तुम्ही सोयाबीन पिकाचं एक शेड्यूल बनवा. तर त्याच कमेंटला किंवा त्या विनंतीला मान ठेवून आपण सोयाबीन पिकाचं संपूर्ण शेड्यूल बनवलेलं आहे. शेड्यूल तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा, ऑनलाईन पेमेंट करा. याची किंमत असणार आहे 139 रुपये सॉरी. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, मेल ID टाकायचा आहे, 139 रुपयाचं ऑनलाईन पेमेंट पूर्ण करायचं आहे आणि पेमेंट पूर्ण झाल्यानंतर पुढच्या काही सेकंदामध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती या शेड्यूलची PDF मिळणार आहे. कोणकोणती माहिती असेल या PDF मध्ये बघा, जमीन, हवामान, सुधारित जाती, बियाण्याचे प्रमाण, बीज प्रक्रिया, लागवड पद्धत, खत व्यवस्थापन, कीडरोग व्यवस्थापन, तण व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन नव्हे, A to Z माहिती तुम्हाला शेड्यूल स्वरूपात मिळणार आहे. म्हणजे काय पुस्तकी ज्ञान नाहीये, कोणत्या दिवशी किती प्रमाणामध्ये कोणती गोष्ट करायची आहे सगळी माहिती शेड्यूल स्वरूपात तुम्हाला दिलेली आहे. तर एकदा 2025 मध्ये सोयाबीन लागवड करताना या शेड्यूलसह शेती करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पादन त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि शेड्यूल खरेदी करताना कोणतीही शंका मनामध्ये असेल तर व्हॉट्सअप नंबरवरती दिलेल्या या व्हॉट्सअपवरती मला मेसेज करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. कोणकोणत्या पद्धती आहेत लागवडीच्या? बघा, पारंपरिक ज्याला आपण पद्धत म्हणतो, म्हणजे आपण काय करायचो, बैलाच्या साह्याने पेरायचो, फक्त दोन वळीमधलं अंतर त्या ठिकाणी मेंटेन व्हायचं, परंतु दोन रोपामधलं अंतर मेंटेन होत नव्हतं, सलग त्या ठिकाणी बी पडत जायचं, ज्याला आपण सरळ पद्धत म्हणतो. तर एक एक पद्धती आपण समजून घेऊया, कशा प्रकारे ती लागवड केली जाते बघूया आणि मग कंपेअर करूया कोणती चांगली आहे. सरळ पेरणी बैलाच्या साह्याने पारंपरिक पद्धतीने केली जायची. आता बऱ्याचपैकी लोक ट्रॅक्टरच्या मदतीने करतात, परंतु काही ठिकाणी अजून देखील अशी पेरणी केली जाते.
हे पेरणीची पद्धत बघितली तर ट्रॅक्टरच्या साहाय्यानं किंवा बैलाच्या साहाय्याने पेरणी केली जाते. सरळ पेरणी, एक समान पेरणी केली जाते. खत बियाणे देखील तुम्ही या ठिकाणी एकत्र मिसळू शकता. ओळीतील अंतर जमतं पण दोन रोपातील अंतर त्या ठिकाणी मेंटेन किंवा एकसारखं ठेवणं त्या ठिकाणी अवघड जातं आणि या पद्धतीमध्ये तुम्हाला थोडंसं जास्त बियाणं त्या ठिकाणी लागू शकतं जर तुम्हाला सरळ पेरणीच्या माध्यमातून पेरणी करायची असेल तर. भारी जमीन, याच्यामध्ये अंतरची खोली जर बघितली, भारी जमीन जर असेल तर दोन ओळीतील अंतर 45 सेंटीमीटर आपल्याला ठेवायचं आहे. हलकी जमीन असेल तर दोन ओळीतील अंतर 30 सेंटीमीटर आपल्याला ठेवायचं आहे. बियाण्याचं जर खोली जर बघितली तर याच्यामध्ये 4 ते 5 सेंटीमीटर इतकं खोल बियाणं टाकायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त खोल आपल्याला बियाणं टाकायचं नाही. आणि दोन ओळीतील अंतर दोन रोपातील अंतर या ठिकाणी मेंटेन होत नाही, त्यामुळे त्याचा विषय राहत नाही. पेरणी पद्धत बघितली, अंतर व खोली बघितली. आता सरळ पद्धतीमध्ये बियाण्याचं प्रमाण किती होतं बघा. भारी जमीन असेल तर आपल्याला 30 किलो प्रति एकर इतकं बियाणं लागतं आणि हलकी जमीन असेल तर 35 किलो प्रति एकर इतकं बियाणं या ठिकाणी लागू शकतं. आता बियाण्याचं प्रमाण उगवण क्षमतेवरती अवलंबून असतं, त्यामुळे उगवण क्षमता जर त्या ठिकाणी 75% जास्त असेल तर 28 ते 30 किलो बियाणं चालेल. पण 75% कमी उगवण क्षमता असेल तर सरळ पद्धतीमध्ये तुम्हाला 35 ते 40 किलो बियाणं प्रति एकरी सोयाबीन पेरणीसाठी त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आणि आता आपण पाहूया सोयाबीन पेरणीची दुसरी पेरणी पद्धत, ती म्हणजे BBF पेरणी पद्धत, ज्याला आपण ब्रॉड बेड फरोज असं म्हणतो. आता BBF म्हणजे काय समजून घ्या अगोदर. BBF म्हणजे ब्रॉड बेड फरोज असं याला म्हणतात, म्हणजे रुंद वाफा पद्धत त्या ठिकाणी आपण म्हणू, सरीवरंबा पद्धत तुम्ही म्हणू शकता किंवा रुंद वाफा पद्धत म्हणू शकता, रुंद बेड पद्धत म्हणू शकता. सिंपल पद्धत समजून घ्या. बघा की एक रुंद, एकदम रुंद त्या ठिकाणी बेड टाकला जातो, त्या बेडवरती 4 ओळीमध्ये लागवड केली जाते, पेरणी केली जाते आणि बेडच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे 1-1 फुटाची सरी त्या ठिकाणी टाकली जाते. याला आपण सिंपल भाषेमध्ये BBF पद्धत असं म्हणतो. वेगळं काही लॉजिक नाही. या पेटीमधून बियाणं आणि खत एकत्र तुम्हाला पेरता येतं. दोन ओळीतील असेल, दोन रोपातील असेल, पाहिजे तेवढं तुम्हाला अंतर त्या ठिकाणी मेंटेन ठेवता येतं, कारण ह्याच्यामध्ये कस्टमायझेशन आहे, तुम्ही पुढं मागे हे करू शकता. त्यामुळं अंतर तुमच्या गरजेनुसार त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. खूप चांगली पद्धत आहे. विस्तृत क्षेत्रावरती जर पेरणी करायची असेल, जास्त क्षेत्रावरती पेरणी करायची असेल तर ही पद्धत अतिशय उत्तम आहे. ज्या ठिकाणी पाऊस जास्त होतो त्या ठिकाणी याचे रिझल्ट अतिशय चांगले तुम्हाला मिळतात आणि बरेच शेतकरी आता सोयाबीन पेरणीसाठी BBF तंत्राचा वापर करताना त्या ठिकाणी दिसत आहेत.
ठीक आहे, तर इथं मी तुम्हाला स्पष्टीकरण दिले. हे एक ट्रॅक्टर चलित एक आधुनिक तंत्रज्ञान आहे. या पद्धतीमध्ये सरी वरंबा तयार करणे, बियाण्याची पेरणी करणे आणि खत टाकणे ही सर्व कामे एकाच वेळी करता येतात. हे तंत्रज्ञान पावसाळी हवामान आणि अधिक ओलावा धरून ठेवणाऱ्या जमिनीसाठी अत्यंत उपयुक्त तंत्रज्ञान आहे. ठीक आहे, आता ह्याचं पुढे डिटेलमध्ये बघूया की काय वैशिष्ट्य आहेत, ह्याचे वेगवेगळे वैशिष्ट्य काय आहेत. वरंबा आणि सयार तयार करताना बियाण्याची पेरणी व खत करणे एकत्र शक्य होते. एका बेडवरती 3, 4 किंवा 5 देखील तुम्हाला ओळी ठेवता येतात. दोन बेडच्या दोन्ही बाजूला 1 फुटाची रुंद रिकामी सरी त्या ठिकाणी सोडली जाते. या सरीमुळे कमी पावसात पाणी साचून राहते, अधिक पावसामध्ये पाण्याचा चांगल्या प्रकारे निचरा होतो. सरीचा फायदा, दोन ओळीतील अंतर तुम्ही 30 ते 45 सेंटीमीटर व दोन रोपातील अंतर 6 ते 10 सेंटीमीटर सहजपणे कमी जास्त त्या ठिकाणी ऍडजस्ट करू शकता. बी पेरल्यानंतर त्यावरती ऑटोमॅटिक माती झाकली जाते. 20 ते 35 HP tractor वापरून ही यंत्रणा चालवणे शक्य आहे. एका दिवसामध्ये 5 ते 7 हेक्टर, एकर नाही हेक्टर पेरणी क्षमता या यंत्राची आहे. बघा किती चांगलं आहे. ज्याचं क्षेत्र जास्त आहे, ज्याचं 25-30 एकर क्षेत्र आहे सोयाबीनचं, त्याला नक्कीच हे चांगलं आहे. आशा करतो फोटो तुम्हाला क्लिअर दिसतोय. आता मोजमाप बघूया. पेरणीचं मोजमाप BBF मध्ये कसं आहे. ओळीतील अंतर, रोपातील अंतर, एका बेडवरती किती ओळी ठेवायच्या आहेत, रिकामी सरी आणि बियाण्याचे प्रमाण, असा एक चार्ट बनवलेला आहे. चार्टचा तुम्ही काय करा, एक फोटो सिंपल काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला अतिशय भारी सोप्या पद्धतीने कळेल. ज्याची हलकी जमीन आहे आणि ज्याची भारी जमीन आहे त्याच्यामध्ये हे प्रमाण कशा प्रकारे ठेवायचं आहे. मी वाचून बस सांगणार नाही, अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला कळून जाणार आहे त्या ठिकाणी. तर ह्याचा एक फोटो काढून घ्या. तर हे होतं BBFचं पेरणीचं मोजमाप. आता आपण बघूया टोकन पद्धत. सातारा, सांगली, कोल्हापूर ह्या भागामध्ये बरेच शेतकरी टोकन पद्धतीने त्या ठिकाणी पेरणी करत असतात. ज्या ठिकाणी क्षेत्र कमी आहे किंवा चांगलं उत्पादन लोकांना घ्यायचं असतं त्या ठिकाणी टोकन पद्धतीचा नक्कीच अवलंब केला जातो. टोकन पद्धत ही आधुनिक सोयाबीन लागवडीची एक प्रभावी आणि उत्पादन क्षम पद्धत आहे. जास्त पावसाळी भागामध्ये आणि जास्त उत्पादन मिळवण्यासाठी ही पद्धत वापरण्यात येते. आता टोकन तुम्ही हाताने देखील करू शकता आणि सोयाबीन टोकणीसाठी तुम्हाला अशा प्रकारची यंत्र देखील बाजारामध्ये आलेले आहेत, म्हणजे एकदम हाताने वापरता येतं असं टोकनचं यंत्र तुम्हाला मिळतं. तर या पद्धतीची वैशिष्ट्ये जर बघितली तर ठराविक अंतरावरती बेड तयार करून त्या बेडच्या वरच्या भागावर दोन्ही बाजूनी बियाण्याचे टोकन तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. टोकन हे मजूर किंवा लघु टोकन यंत्राच्या सहाय्याने तुम्ही करू शकता. खत आणि बियाणे एकत्र देता येत नसल्यामुळे बेड पाडण्यापूर्वीच तुम्हाला शेणखत आणि रासायनिक खतांच्या मात्रा द्याव्या लागतात. टोकणीमध्ये खत आणि बियाणे एकत्र पेरता येत नाही. ही पद्धत जमिनीचा पूर्ण वापर करून बियाण्याची बचत आणि उत्पादन वाढवण्यासाठी सुनिश्चित करता आपल्याला येते. तुम्हाला मित्रांनो उत्पादन जर जास्त घ्यायचं असेल तर एका वाक्यात सांगतो, टोकन आणि BBFचा वापर करा आणि क्षेत्र जास्त असेल तर BBF वापरा, क्षेत्र कमी असेल तर टोकन पद्धत वापरा.
आता हे टोकन पद्धतीचं मोजमाप आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. याच्यामध्ये देखील मी तुम्हाला बेडची रुंदी, बेडवर कुठं बियाणं टोकावं, 2 ओळीतील अंतर, 2 रोपातील अंतर, एका होलमध्ये किती बिया टाकायच्या आहेत, उगवण क्षमता जर 75% जास्त असेल तर किती बियाणं वापरायचं आहे, बियाण्याची खोली, बियाण्याचं प्रमाण दिलेलं आहे आणि हलकी आणि भारी जमीन देखील तुम्हाला दिलेला आहे. हे सगळे स्क्रीनशॉट मित्रांनो आपल्या सोयाबीन पिकाच्या शेड्यूलमध्ये आहेत. म्हणजे इतक्या सुटसुटीत भाषेमध्ये मी तुम्हाला शेड्यूल बनवून देतो. तर याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमची जमीन कशी आहे त्याच्यानुसार तुम्ही टोकन पद्धतीचं त्या ठिकाणी नियोजन करा. हे संपूर्ण मी वाचत तुम्हाला सांगणार नाही. आता व्हिडिओचा शेवटचा पार्ट आणि अतिशय महत्त्वाचा पार्ट म्हणजे आपण वेगवेगळ्या 3 पद्धती बघितलेल्या आहेत. सरळ पेरणी बघितली, BBF पद्धत बघितली आणि टोकन पद्धत बघितली. आता याच्यापैकी कोणती सगळ्यात चांगली आणि योग्य पद्धत आहे बघा. चार्टमध्ये थोडीशी सुधारणा मी या ठिकाणी करतो. तर थोडंसं टायटल चुकलेलं आहे. हे आहे BBF, sorry एकच मिनिट, हे टोकन पद्धत आहे आणि हे BBF पद्धत आहे. ठीक आहे. तर हा पहिला कॉलम तुम्हाला पारंपरिक पेरणीचा आहे, म्हणजे सरळ पेरणीचा आहे, हा टोकन पद्धतीचा आहे आणि हा BBFचा आहे बघा. आणि हे वेगवेगळे पॅरामीटर्स आपण चेक करून बघितलेले आहे. म्हणजे वेळेची बचत कुठं होते, मजुराचा खर्च कुठं कमी होतो, पाण्याचा निचरा कुठं होतो, उत्पादन कुठं वाढतं, मुळांची झाडाची वाढ चांगली कशी कुठं होते, यंत्रसामुग्री कुठं जास्त लागते आणि भारी जमिनीला योग्य आहे का, हे कंपेअर करून या ठिकाणी मी चार्ट बनवलेला आहे. तो बघा, तुम्हाला इथं क्लिअरपणे दिसून जाईल की कुठली पद्धत सगळ्यात उत्तम पद्धत आहे. मला तर वाटतं BBF पद्धत सर्वात उत्तम पद्धत आहे जर तुम्हाला सोयाबीन पिकाची लागवड किंवा पेरणी करायची असेल. जास्त क्षेत्र असू द्या, कमी क्षेत्र असू द्या, कमी वेळेमध्ये कमी खर्चामध्ये सर्व गोष्टी एकत्र करता येणारी ही पद्धत आहे, म्हणजे BBF पद्धत आहे. तुम्हाला जर कमी क्षेत्र असेल तर नक्कीच तुम्ही टोकन पद्धतीचा अवलंब करा, किंवा तुमच्याकडे पाऊस खूपच जास्त असेल कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये, पण तुम्हाला जर जास्त क्षेत्रावरती कमी वेळेमध्ये तुम्हाला सर्व कामे करायची असेल तर BBF पद्धत अतिशय योग्य पद्धत आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकता, काहीच अडचण नाही. इथं मी निष्कर्ष 3 वाक्यामध्ये काढून दिलेला आहे म्हणून मी लगेच स्क्रीन बदलली. लहान क्षेत्र म्हणजे 2 ते 5 एकर आणि अधिक उत्पादनाची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही टोकन पद्धतीचा वापर करू शकता. बघा, मोठे क्षेत्र म्हणजे 7 ते 10 एकर किंवा त्यापेक्षा जास्त असल्यास BBF तंत्रज्ञानानेच त्या ठिकाणी पेरणी करावी. शेवटी तुमच्या शेतीची जमीन, पावसाचं प्रमाण, साधन संपत्ती आणि उपलब्ध मजूर लक्षात घेऊन योग्य लागवडीची पद्धत निवडावी. माझा वैयक्तिक पहिला प्रिफरन्स BBF ला आहे, दुसरा प्रिफरन्स माझ्या टोकन पद्धतीला आहे आणि तिसरा जर आपल्याकडे दोन्ही गोष्टी नसतील तरच तुम्ही सरळ पद्धत वापरा. शक्यतो सरळ पद्धतीचा म्हणजे पारंपरिक बैलाच्या सहाय्याने पेरणी त्या ठिकाणी करू नका. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओमध्ये आपण सर्व गोष्टी या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. तिन्ही पद्धतीचा अभ्यास केलेला आहे, कंपॅरिझन केलेला आहे, कोणती पद्धत योग्य आहे ते देखील पाहिलेलं आहे. आता मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे की तुमच्या मताप्रमाणे सोयाबीन पेरणीसाठी लागवडीसाठी कोणती पद्धत योग्य आहे. तुमची पद्धत कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगा आणि का ते पद्धत निवडावी हे देखील सांगा. आणि जाता जाता आणखीन एकदा आठवण करून देतो, एकदा 139 रुपये 2025 मध्ये सोयाबीनवरती खर्च करा आणि मला सांगा की तुम्हाला किती फायदा होतोय. सोयाबीन पिकाचं शेड्यूल खूप महत्त्वाचं आणि खूप चांगलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकवरती क्लिक करा, एकदा खरेदी करून पहा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.